बघा, एक रक्कम सरळ व्याजावर तीन वर्षात एक हजार सोळा तर सात वर्षात तेराशे चार एवढी होते, तर ती रक्कम आणि व्याजदर माहीत करा. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं वर्ष मांडा, इथं रास मांडा. सात वर्षात रक्कम तेराशे चार, लक्ष द्या, तर तीन वर्षात रक्कम एक हजार सोळा होत आहे. ही वजाबाकी करा, सातामधून तीन गेले चार आणि ही वजाबाकी येते दोनशे अठ्ठ्याऐंशी. लेकरांनो, वाटल्यास करून पहा. याचा अर्थ चार वर्षाचं व्याज बराबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. एका वर्षाचं व्याज किती हा प्रश्न मनाशी करा. एका वर्षाचं व्याज एका वर्षाचं व्याज किती हा प्रश्न, तेव्हा या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला चार न भागा आणि हे उत्तर मिळते बहात्तर रुपये. लक्ष द्या. आता तीन वर्षाचं तीन वर्षाचं व्याज, एका वर्षाचं व्याज जर बहात्तर तर तीन वर्षाचं किती हा गुणाकार करा. लक्ष द्या. तीन दोन्ही सहा आणि तीन सात एकवीस, दोनशे सोळा रुपये. आता इथं तीन वर्षाची रास सांगितली एक हजार सोळा. या एक हजार सोळा मधून हे तीन वर्षाचं व्याज दोनशे सोळा वजा करा, मिळणारं उत्तर आठशे रुपये. म्हणजे ती रक्कम जी प्रश्नात विचारली त्याला आपण मुद्दल म्हणतो. ती मुद्दल आठशे रुपये सापडली. आता राहिला व्याजाचा दर. तर व्याजाचा दर काढायचा, सरळ व्याज काढण्यासाठीच सूत्र म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला काय असते तर शंभर. तीन वर्षाचं सरळ व्याज दोनशे सोळा सर, ती रक्कम म्हणजे मुद्दल आठशे, व्याजाचा दर शोधायचा आणि तीन वर्षाचं हे प्रकरण हा व्यवहार आहे. इथं मुदत तीन भागीला शंभर घ्या, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, दोनशे सोळा समोर आठ आणि तीनचा गुणाकार आठ त्रिक चोवीस समोर दर गुणिला आणि दोनशे सोळा कडे येताना हे चोवीस लेकरांनो भागीला स्वरूपात समोर हा दर. लक्ष द्या, गणिताला इकडं वळत करू म्हणजे दोनशे सोळा भागीला चोवीस समोर दर, हा भाग जातो नऊ, म्हणजे नऊ टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर होय. नऊ चूक छत्तीस तीन, नऊ दोन्ही अठरा तीन एकवीस. ओके, प्रश्नामध्ये पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न विचारला की प्रस्तुत व्यवहारातील रक्कम म्हणजे मुद्दल किती, त्याचं उत्तर आठशे आणि व्याजदर किती तर नऊ टक्के. ओके, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास व्याजदर काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुद्दल काढणे, एकंदरीत सरळ व्याज चक्रवाढ व्याज ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.